निरोगी राहण्यासाठी काही आवश्यक चाळीस टिप्स. नंबर एक, मधुमेहावर गुणकारी ठरते कारले. हे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी मदत करते, तसेच वजन सुद्धा कमी होते. नंबर दोन, हातापायाची नखे निरोगी राहण्यासाठी कॅल्शियम व प्रोटीनयुक्त पदार्थाचे सेवन करावे. नखावर पिवळे डाग किंवा नखावरील थर निघू लागल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावे. नंबर तीन, हाय ब्लड प्रेशरची समस्या असल्यास आहारात सोयाबीनचे सेवन करावे, यामुळे ब्लड प्रेशर कमी होते. नंबर चार, कोणतेही कडधान्य किंवा राजमा रात्रीच्या जेवणात कधीही खाऊ नयेत, यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होऊ शकते. नंबर पाच, मुरगळलेल्या पायावर सूज आली असल्यास हळद, मीठ, तेल एकत्र करून कोमट करावे, सूज असलेल्या ठिकाणी लावावे, यामुळे आराम मिळतो. नंबर सहा, काही स्त्रियांना हातपाय सुन्न होण्याची समस्या असल्यास त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये एक टीस्पून मध आणि अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करून प्यावे, ही समस्या दूर होईल. नंबर सात, दह्यावरील पाणी पिल्याने यकृत स्वच्छ होते. नंबर आठ, फाटे फुटणाऱ्या केसांना सिल्की चमकदार करायचे असल्यास कोरफडीचा गर डोक्यावर केसाच्या मुळांना लावून घ्यावे. वीस मिनिटांनंतर माइल्ड शॅम्पूने केस धुवावे, यामुळे केस सुद्धा मजबूत होतात. नंबर नऊ, प्रत्येक स्त्रियांचे बाळंतपणानंतर वजन तर वाढतेच, वजन कमी करायचे असल्यास आहारामध्ये थोडाफार बदल करून व्यायाम चालू करावे, त्यामुळे वजन कमी होणार. नंबर दहा, या दिवसात आहारात दही ताकाचा वापर दररोज केल्यास उन्हाळा जास्त तुम्हाला जाणवणार नाही. नंबर अकरा, म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसू नयेत यासाठी प्रथम गोड पदार्थ खाणे टाळावेत. नंबर बारा, गोल्डन फेशियल सारखा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी मुलतानी मातीमध्ये चंदन पावडर आणि दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्यावे. अर्ध्या तासानंतर स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने स्क्रब करत चेहरा धुवून घ्यावे. या फेस पॅकमधील सर्व आयुर्वेदिक असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी गुणकारी ठरतात. नंबर तेरा, आजारपणातून उठल्यास अशक्तपणा येतो, त्यामुळे वजन सुद्धा घटते. त्यासाठी आहारामध्ये प्रोटीनयुक्त, कॅलरीयुक्त अशा पदार्थाचा समावेश नेहमी करावा. नंबर चौदा, उन्हाळ्यातील उष्णता जास्त असते, त्यामुळे मूगडाळीपासून बनवलेले पदार्थ खावेत. पचनक्रिया सुरळीत राहून पोटात थंडावा मिळतो. नंबर पंधरा, ज्या स्त्रियांना गर्भधारणेनंतर पोटावर स्क्रॅचेस पडल्यास त्यांनी पालकाचा रस काढून त्यावर लावावे, यामुळे स्क्रॅचेस हळूहळू निघून जातात.
नंबर सोळा, सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टीचे सेवन केल्यास लठ्ठपणा कमी होतो. नंबर सतरा, कधी कधी चक्कर येण्याची समस्या असल्यास पाण्यामध्ये काळे मीठ टाकून पित राहावे, चक्कर येणे कमी होते. नंबर अठरा, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता भरपूर असल्याने दुधामध्ये दोन अंजीर रात्री भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खावेत. उन्हाळ्यात हा उपाय नियमित केल्याने शरीरातील उष्णतेमुळे होणारा दाह कमी होईल. नंबर एकोणीस, काही स्त्रियांना मासिक पाळीमध्ये सुरळीत न राहता पाळीमध्ये गॅप येतो, त्यावेळी ओवा आणि गूळ जुना याचा काढा बनवून नियमित प्यावे. नंबर वीस, पोटावरील चरबी कमी करण्यासाठी एक ग्लास पाण्यात अर्धा इंच आल्याचे काप किसून अर्धा चमचा जिरे घालून दोन तीन मिनिट हे पाणी उकळत ठेवून पाणी कोमट झाले की अर्धा लिंबू पिळून घ्यावे. नंतर ते पाणी प्यावे. वजन कमी व्हायला मदत होते. त्यासोबतच व्यायाम देखील करायला पाहिजे. नंबर एकवीस, उन्हाळ्यातील दिवसात पायाचे तळवे खूप दुखतात. अशा वेळी कोमट पाण्यात मीठ टाकून वीस मिनिट पाय पाण्यात ठेवावे, खूप आराम होईल. नंबर बावीस, कोकमचे सरबत प्यावे. त्यामध्ये किंचित आंबटपणा असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. नंबर तेवीस, कोणत्याही फळाचे ज्यूस नेहमी प्यावे, यामुळे शरीर डिटॉक्स होते. नंबर चोवीस, लिंबाचा रस डास चावलेल्या ठिकाणी लावल्याने आराम होतो. नंबर पंचवीस, गरम दुधासोबत जिलेबी खाल्ल्याने कंबरदुखी आणि सांधेदुखीमध्ये खूप आराम होतो. नंबर सव्वीस, शरीरात जीवनसत्वे बी बारा कमी असल्यास हातापायाला मुंग्या येण्याची समस्या जास्त वाढते. यासाठी आहारात दुधापासून बनवलेले पदार्थ, पनीर, दूध, चीज, अंडी, मासे यासारखे पदार्थाचा समावेश असू द्यावा. नंबर सत्तावीस, दररोज पोट साफ होण्यासाठी सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यावे. यामुळे रक्तप्रवाह शरीरातील सुरळीत राहतो. नंबर अठ्ठावीस, काही मुलांना सुद्धा सफेद केस येण्याची समस्या जाणवतात. मुळातूनच केस सफेद न होण्यासाठी दह्यामध्ये कढीपत्त्याची पेस्ट मिक्स करून केसाच्या मुळांना लावावे, यामुळे तुम्हाला फरक जाणवेल. नंबर एकोणतीस, उन्हाळ्याच्या या दिवसात दहा ते बारा ग्लास पाणी अवश्य प्यावे. नंबर तीस, जर तुम्हाला त्वचा रोगाचे इन्फेक्शन झाले असल्यास कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवरती लावावे, त्यामुळे खूप आराम मिळतो. नंबर एकतीस, उन्हाळ्यात शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम वास येत नाही. नंबर बत्तीस, उवाची समस्या असल्यास पाण्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकून त्या पाण्याने केस धुवावे, समस्या नाहीशी होईल. नंबर तेहतीस, आरोग्यासाठी पपई आपल्या जेवढी हितकारक आहे तेवढीच आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पिकलेल्या पपईचा गर घेऊन मॅश करावे, त्यात दुधाची मलाई टाकून पेस्ट चेहऱ्याला लावावे आणि सुकल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे वांगाचे डाग, काळवटपणा जाऊन चेहरा तेजस्वी चमकदार होतो. नंबर चौतीस, हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी आहारामध्ये अधिक प्रमाणात फळे, भाज्याचा व वेगवेगळ्या डाळी याचा समावेश करणे खूप गरजेचे आहे. आहारासंबंधी काळजी घ्यावी. नंबर पस्तीस, संध्याकाळच्या वेळी स्नॅक्समध्ये मखाना खावे, त्यामुळे बद्धकोष्ठता आणि पोटाचे आजार कमी होण्यासाठी मदत होते. मखाना शरीरातील एनर्जी दुप्पट वाढवते. नंबर छत्तीस, केस पातळ झाले असतील तर केसांना अंडी लावावीत, यामुळे केस दाट आणि मऊ सिल्की होतात. नंबर सदतीस, चेहऱ्यावर सुरकुत्या जास्त विचार केल्यामुळे किंवा तणावामुळे सुद्धा लवकर दिसू लागतात. नंबर अडतीस, उन्हाळ्याच्या दिवसात आठवड्यातून एकदा तरी कडुलिंबाचा रस घ्यावे, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन पोटातील सर्व घाण साफ होते. नंबर चाळीस, कपाळावर जास्त सुरकुत्या आल्या असतील तर झोपण्यापूर्वी बदाम तेलाने चेहऱ्यावर मसाज करावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन माहिती व टिप्ससाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.